बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील येळंबघाट या गावामध्ये हा महावृक्ष, याला ज्याला बत्त्या असं म्हणलं जातं, अतिशय म्हणजे पन्नास फुटापेक्षा सुद्धा असा त्याच्या बुडाचा घेर आहे. आत्ताच याचं मोजमाप केलं आहे. खरं तर हे अतिशय म्हणजे म्हणजे खूप छान योग आहे की आता ह्याला फळं आणि फुलं लागलेले त्या बत्त्याला, हे आपल्याला पाहायला मिळते. हे असं दुर्मिळ झाड माझ्या माहितीस्तव तर मी फक्त महाराष्ट्रामध्ये पाहिलेलं आहे, कारण ह्याचा बुंदा पन्नास फुटापेक्षा सुद्धा म्हणजे जास्त आहे. हे टेप तिथं मध्ये टाकलेलाच आहे इथं. हा महाकाया वृक्ष आहे की कधीच आहे हे कोणी सांगू शकत नाही, परंतु एक पाचशे सहाशे वर्षाचं हे झाड असावं. सुंदर असं इथं मा मोहळाचं पोळंसुद्धा केलेलं आहे आणि हे बत्त्याचे फुलं.